नववर्षाच्या पूर्वसंध्येला पुण्यात मोठी कारवाई, तब्बल 1 कोटीची बनावट दारू जप्त, 9 जणांना बेड्या. नववर्षाच्या पूर्वसंध्येला पुणे विभागात राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून बनावट दारूविरोधात मोठी कारवाई करण्यात आलेली पाहायला मिळते आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाने पुण्यातून 1 कोटीहून अधिक रुपयांची बनावट दारू जप्त केली आणि या कारवाई एकूण 1668 बनावट मद्याच्या बॉटल्स जप्त करण्यात आल्या आहेत. आणि याबाबत अधिक माहिती अशी की गोवा राज्यातून बनावट दारू पुणे शहरासह गुजरातमध्ये विक्रीसाठी पाठवण्यात येणार होती. नववर्षाच्या पूर्वसंध्येला राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून विविध ठिकाणी नाकाबंदी करण्यात आली. या नाकाबंदीमध्ये सुमारे 1 कोटी 20 लाख रुपयांची बनावट दारू जप्त करण्यात आली आहे. या कारवाईत एकूण 1668 बनावट मद्याच्या बॉटल्स जप्त करण्यात आल्या आहेत, तर एकूण 9 जणांना या प्रकरणात अटक करण्यात आलेली आहे.
31st आणि नवीन वर्षाच्या अनुषंगाने राज्य उत्पादन शुल्क विभागाकडनं जे काही प्रिकॉशन्स मेजर्स घेतल्या जायच्या त्या अनुषंगाने संशयित वाहनांची तपासणी असेल किंवा रात्रीच्या गस्ती असतील किंवा इन्फॉर्मेशन नेटवर्क वाढवून बाहेरून येणारं मद्य जे आहे, जे कर चुकून येणारं मद्य आहे, याच्यावरती विशेष भर ठेवून आम्ही सदरची कारवाई राज्य उत्पादन शुल्क पुणे जिल्ह्याकडनं 2 पथकाकडनं ही कारवाई करण्यात आलेली आहे. त्या दोन्ही पथकांचं म्हणजे भरारी पथक क्रमांक 1 आणि सासवड या दोन विभागाकडनं सदरची कारवाई करण्यात आलेली आहे. दोन्ही कारवाई दरम्यान 1 कोटी 20 लाख रुपयापेक्षा जास्त किमतीचा मुद्देमाल आम्ही दारू आणि व्हेकल असं जप्त केलेला आहे. यामध्ये 5 वाहनं जप्त करण्यात आलेली आहे आणि 9 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे.
कुठे सर मुद्देमाल जप्त केलेला आहे?
हा एक 2 केसेस आहेत, यामध्ये कालच 2 केसेस झालेले आहेत. त्या दोन्ही केसमध्ये एक निगडीमध्ये जे काही ट्रॅव्हल्स आहे, लक्झरी बस आहे, प्रवासी लक्झरी बस आहे, प्रवासी लक्झरी बसमधून सुद्धा मद्याची तस्करी छुप्या पद्धतीने होत असल्याची माहिती मिळाली होती. निगडी या भागामधनं सदरची बस जप्त करण्यात आलेली आहे. त्यामध्ये सदरच्या बसचा ड्रायव्हर आणि क्लीनर आम्ही अटक केलेला आहे आणि तो स्टॉक ज्या लोकांना वितरित होणार होता ते 2 लोक सुद्धा आम्ही इमिडिएटली पुढच्या तपासामध्ये अटक केलेली आहे. त्यांचे 2 वाहनं सुद्धा जप्त करण्यात आलेली आहे. दुसरी केस आहे पुणे सातारा हायवेवरती नसरापूर या भागामध्ये, नसरापूर मध्ये एका शेडमध्ये गोवा लिकर आणलं जायचं आणि तिथून फ्रूट पल्प, हे व्हाईट कलरचे जे बॉक्सेस दिसतात ते पाठीमागे ते फ्रूट पल्प या नावाने पुढे बिल्टी बनवली जायची आणि ते सदरचा स्टॉक गुजरातमध्ये जायचा असं आतापर्यंतच्या तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे. यामध्ये कोळसा, जो काही वीटभट्टीला लागणारा कोळसा आहे, त्या कोळशामध्ये खालच्या साईडला ट्रकमध्ये बॉक्स ठेवले गेलेले होते आणि वरती कोळसा असं कव्हर करून सदरची तस्करी झालेली आहे. त्यामध्ये आमच्या सासवड टीमला मिळालेल्या ऑथेंटिक बातमीच्या अनुषंगाने सदरच्या ट्रकची पडताळणी केली असता त्यामधून असा प्रकार उघडकीस आलेला आहे. यामध्ये एक आयशर टेम्पो आम्ही जप्त केलेला आहे, एक ब्रेझा गाडी जप्त केलेली आहे. यामध्ये 4 आरोपींना सुद्धा अटक करण्यात आली आहे.
प्रवासी ट्रॅव्हल्समध्ये कशा पद्धतीने तस्करी होत होती याआधी?
माझ्याकडे व्हिडिओ आहे, मी शेअर करेल तुम्हाला की छुप्या पद्धतीने कशा पद्धतीने ते बॉक्स ठेवले जायचे आणि कसे ठेवलेले होते. त्या अनुषंगाने मी आपल्याला व्हिडिओ पण शेअर करेल त्या अनुषंगाने.
सर, उद्या 31st आहे त्या.
Bureau report, SBN Marathi, Pune.